नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. भिकारी अशीच मराठी कथा मी घेऊन आलेली आहे. गरीब दया करा साहेब, 3 दिवस अन्न चाखलं नाही साहेब. रात्रीच्या मुक्कामापुरते 5 कोपेक्स देखील नाही हो. देवा शपथ सांगतो, 5 वर्ष गावाकडे मास्तर होतो. झारच्या या नव्या झेस्तामवो सरकारच्या कारणास्तव नोकरी गेली माझी. खोटी साक्ष देऊन बळी घेतला त्यांनी माझा. वर्ष झालं मला राहायला घर नाही साहेब. सेंट पीटर्सबर्गमधील वकील सॉर्तसोव यांच्याकडे बघत उभे होते. त्याचा तो गडद निळा फाटका कोट, नशा केल्यासारखे धुंद डोळे, गालावरचे तांबडे डाग पाहून त्यांना वाटलं, आपण याला याआधी कुठेतरी पाहिलं आहे. तो पुढे बोलत राहिला, आणि आता मला त्याला कालुगा प्रांतात नोकरी दिली आहे. पण तिथवर प्रवास करायला तरी पैसे नकोत. मदत करा साहेब. शरम वाटते अशी भीक मागायला, पण काय करू साहेब, परिस्थितीमुळे लाचार आहे मी. वकील साहेबांची नजर त्यांच्या बुटांवर गेली. एक बूट घोट्यापर्यंत आखूड आणि दुसरा तर पोटऱ्यापर्यंत चढलेला. ते पाहून त्यांना अचानक आठवलं, काय रे, परवाच ना मला त्या सदोव्हायस रस्त्यावर भेटला होतास आणि मास्तर नव्हे, शाळेत विद्यार्थी होतो, शाळेतून काढून टाकलं म्हणाला होतास, आठवलं का? छे छे, कसं शक्य आहे? तो गोंधळून पुटपुटला. गावाकडे मास्तर आहे मी, हवं तर कागदपत्र दाखवतो ना. चूप, थापा मारू नकोस. विद्यार्थी आहे म्हणाला होतास आणि शाळेतून का काढलं तेही सांगितलं होतंस. वकील साहेबांचा चेहरा तिरस्काराने लालबुंद झाला. त्या फाटक्या भिकाऱ्याकडे बघणं असह्य होऊन त्यांनी आपली नजर दुसऱ्या दिशेला वळवली. हरामखोर, ठग, हलकटा, थांब, पोलिसातच देतो तुला आता. असलीच गरिबीनी उपाशी, पण म्हणून काय असं निर्लज्जपणे खोटं बोलायचा हक्क मिळाला का तुला? त्या फाटक्या भिकाऱ्याने दाराची कडी घट्ट धरली. फासात अडकलेल्या पक्षासारखी त्याची नजर वकील साहेबांच्या दिवाणखान्यात सर्वत्र भिरभिरू लागली. पण तो खोटं नाही बोलतो, कागदपत्र दाखवतो, हवी तर तुझ्यावर कोण विश्वास ठेवेल? वकील साहेब अजून गुस्सात होते. गावचे मास्तर आणि विद्यार्थी म्हटलं की आमच्यासारखे लोक पागळ करतात ना, त्यांचा गैरफायदा घेतो आहेस तू. नीच, नालायक, शी, किळस येते मला तुझी. संतापाच्या भरात वकील साहेबांनी त्या भिकाऱ्याला बराच दम दिला. त्याची बेदरकार थापेबाजी ऐकून त्यांना त्याच्याबद्दल घृणा वाटत होती. आपल्या मनात करुणा, दुःखाविषयी सहानुभूती असताना त्यांना अभिमान होता. त्यामुळे स्वतःवर अत्याचार झाल्यासारखं त्यांना वाटू लागलं. त्यांच्या कनवाळूपणावर जणू थापेबाजीने कपटाने आघात केला होता. निरपेक्ष मनाने गरिबाला मदत करण्याच्या त्यांच्या वृत्तीचा विटंबना झाली होती. भिकाऱ्याने आधी थोडा वेळ माफी मागितली, आणाभाका घेऊन निषेध व्यक्त केला, पण शेवटी शरमेने त्याची मान खाली झुकली. हो साहेब, त्याने आपला हात हृदयाशी नेला. मी खोटं बोललो. मी विद्यार्थी नाही, गावचा मास्तरही नाही. त्या थापाच होत्या. मी रशियन गाववृत्तांत होतो.
गायकवृंदात म्हणतो. दारूच्या व्यसनामुळे मला वाईट वाटतं. पण काय करू? देवाशपथ सांगतो, माझ्यावर विश्वास ठेवा. मला खोटं बोलावं लागलं, कारण खरं सांगितलं तर मला कोणी मदत करणार नाही. पण मी करू तरी काय? काय करू म्हणजे? म्हणून विचारलं. वकीलसाहेब त्यांच्याजवळ जात म्हणाले, काहीतरी काम कर. काम? हो, काम करायला हवं, ठाऊक आहे मला. पण माझ्यासारख्याला कुठे काम मिळणार? मूर्ख तरुणा, तरुण आहेस तू, चांगला धडधाकट निरोगी आहेस. तुला हवं असेल तर नक्कीच काम मिळेल. पण तू आहेस आळशी, एदी, दारुडा. तुलाही ठाऊक आहे ते गुत्त्यावर येतो ना, तसा वोडकाचा वास येतोय तुझ्या अंगाला. खोटारडेपणा तुझ्या हाडीमांसात भिनलाय. भीक मागणं, थापा मारणं इतकीच लायकी उरली आहे तुझी. रुबाबात राहायचं असेल ना तर ऑफिसात किंवा गायकवृंदात नाहीतर बिलियर्ड्स क्लबमध्ये नोकरी करायला लागेल. मग पगार मिळेल आणि फार कष्ट उपासावे लागणार नाही. पण मला सांग, शारीरिक कष्टाचे काम जमतील तुला? हं, खात्रीने सांगतो. तुला हमाली जमणार नाही. तू कारखान्यात कामगारही होऊ शकणार नाही. तब्येत नाजूक दिसते तुझी. कसं बोललात साहेब? तो भिकारी कडवटपणे हसला. कष्टाची काम मिळणार कशी? दुकानदारी करायची वेळ निघून गेली. व्यापाराचे शिक्षण घ्यायचे तर लहानपणी सुरुवात करायला हवी. हमाल म्हणून कोण उभं करणार नाही मला, कारण मी कामकरी वर्गातला नव्हे. कारखान्यात काम करायचं तर काहीतरी कौशल्य हवं. माझ्याजवळ तेही नाही. मूर्खा, सतत सबबी कसल्या सांगतोस? बोल, लाकूड फोडशील नाहीतर कसं म्हणेल साहेब? पण सध्या लाकूडतोड्यांना तरी कुठे काम मिळतायत? हेच असंच सगळं रिकामटेकडे असाच वाद घालतात. कोणी काही काम देऊ केलं की ताबडतोब धमकावून लावतात. बोल, माझ्या घरचे लाकूड फोडून देशील? होय साहेब, देईल. ठीक आहे, उत्तम. पाहू आता. असं म्हणून वकीलसाहेब जसाचे हसले. त्यात छन्नीपणा नव्हता असं मात्र म्हणता येणार नाही. त्यांनी काहीशा उतावळीपणे दोन्ही हातातले पंजे एकमेकांवर चोळले आणि आपल्या स्वयंपाकिणीला बाहेर बोलावून म्हणाले, ओल्गा, याला पडवीत ने आणि लाकूड फोडून घे. भिकाऱ्याने कोरड्यात पडल्यासारखे खांदे उडवले आणि अनिच्छेने तो ओल्गाच्या मागून गेला. त्याच्या चालीतून स्पष्ट दिसत होते की तो काही भिकेपोटी किंवा पैसे मिळवण्यासाठी लाकूड कापायला तयार नव्हता, तर शब्दात पकडलं गेल्यामुळे वाटलेली शरम आणि दुखावलेला स्वाभिमान यामुळे. शिवाय व्होडकाला पुरती न उतरल्यामुळे त्याची तब्येत ठीक दिसत नव्हती आणि काम करण्याची इच्छा तर अजिबात दिसत नव्हती. वकीलसाहेब भरकन डायनिंग रूममध्ये गेले. बाहेरच्या अंगणात उघडणाऱ्या खिडकीतून त्याला पडवी दिसत होती. अंगणात काय चाललं आहे हे सगळं दिसत होतं. ओल्गा आणि तो भिकारी मागच्या दाराने अंगणात आले आणि बर्फाळलेला चिखल तुडवत पडवीत गेले. ओल्गाने आपल्या सहकाऱ्याकडे एक रागीट नजर टाकून त्याला जोखून घेतलं. कोपराला एक झटका देऊन तिने लाकडाची कोठी उघडली आणि रागारागाने दार उघडून आपटलं. अरे बापरे, अगदी हुशार दिसतायत ओल्गाबाई. नेमक्या हिच्या कॉफीच्या वेळेत आम्ही व्यत्यय आणला की काय? मग तो तोतया विद्यार्थी नव्हे, तोतया मास्तर एका लाकडाच्या ओंडक्यावर बसलेला त्याला दिसला. हाताच्या मुठीवर लालबुंद गाल टेकून तो चिराची गाठून गेला होता. ओल्गाने एक कुऱ्हाड त्याच्या दिशेने भिरकावली आणि तो संतापाने जमिनीवर थुंकली. तिच्या ओठांच्या हालचालीमुळे वकील साहेबांना वाटलं, आता हिने शिवीगाळ सुरू केली बहुतेक. त्या भिकाऱ्याने बावचळून एक ओंडका जवळ ओढला. दोन्ही पायांमध्ये धरला आणि कशीबशी त्यावर कुऱ्हाड चालवली. ओंडका निसटून खाली पडला. त्याने तो पुन्हा जवळ ओढला. थंडीने भिजलेल्या हातात आपल्या हातावर गरम श्वास सोडला आणि पुन्हा एकदा त्या ओंडक्यावर कुऱ्हाड चालवली. इतकी हळूवार की जणू आपले बूट किंवा बूट कापले जातील याची त्याला भीती वाटत असावी. पुन्हा ओंडका खाली पडला. आता वकील साहेबांचा संताप ओसरून त्यांचे मन हळवं झालं होतं. एका आळशी दारुड्या भिकाऱ्याला असं थंडीत कष्टाचं काम करायला लावल्याबद्दल त्यांना स्वतःची लाज वाटू लागली होती. कोण जाणे, कदाचित तो आजारीही असेल. पण मग डायनिंग रूममधून स्टडीत जाता जाताच त्यांच्या मनात आलं, असू दे, करू दे थोडं काम. मीही त्याच्या भल्यासाठीच तर करतो आहे. तासभरानंतर ओल्गा स्टडीत आली आणि तिने लाकूड फोडून झाल्याची वर्दी दिली. हा अर्धा रुबल दे त्याला. हवं तर दर महिन्याला पहिल्या तारखेला येऊन लाकूड फोडून जाऊ दे त्याला. दर महिन्याला काम देऊ म्हणावं. पुढच्या महिन्याच्या पहिल्या तारखेला तो आला. त्याला धड उभंसुद्धा राहता येत नव्हतं. पण त्याने अर्धा रुबल कमाई केली. त्या दिवसानंतर तो अधूनमधून येऊ लागला आणि दरवेळी त्याला काम दिलं जाऊ लागलं. कधी तो वाटेतला बर्फ लोटून कडेला त्याचा ढिगारा रचून ठेवी, कधी पडवी साफसूफ करी, तर कधी रजया गाद्या ठीकठाक करी. दरवेळी त्याची 30-40 कॉपेक्सची कमाई होत असे. एकदा एक जुनी पॅन्ट त्याला पाठवली गेली. वकील साहेब नव्या घरात राहायला गेले तेव्हा त्याला सामान बांधायला, फर्निचर हलवायला मदतीला बोलावण्यात आलं. त्या दिवशी तो शांत उदास दिसत होता. गपगप्पासा होता. त्याने फर्निचरला जरासुद्धा हात लावला नाही. डोकं खाली झुकवून तो सामान लादलेला ट्रक मागून चालत राहिला. कामाचं नाटकसुद्धा केलं नाही बेट्यानं. थंडीच्या कुडकुड्यात तो तसाच चालत राहिला. ट्रकवरचे कामगार त्याच्या आळशीपणाला, दुबळेपणाला हसत होते. एकेकाळी कोणा श्रीमंताच्या अंगावर चढलेल्या त्याच्या त्या फाटक्या कोटाचा हसत होते. त्याला हसताना पाहून तो पुरता गोंधळून गेला. सामान हलवून झाल्यावर त्याला त्याच्या जवळ बोलावून वकील साहेब म्हणाले, माझं बोलणं मनावर घेतलंच दिसतंय. त्यांनी त्याला एक रुबल दिला. हे तुझ्या कामाबद्दल. दारूपासून लांब राहिलेला दिसतोस आणि आता काम करायची तयारी दिसते. तुझे नाव काय रे तुझं? लुश्कोव. तुला मी ह्याहून चांगलं काम देऊ शकेल लुश्कोव. कमी मेहनतीचं. तुला लिहिता येतं का रे? होय साहेब. तर मग उद्या ही चिठ्ठी घेऊन माझ्या सहकाऱ्याकडे जा. तो तुला प्रती लिहायला काम देईल. काम कर, दारू पिऊ नकोस आणि मी सांगितलं ते विसरू नकोस. जा आता. एका माणसाचं आयुष्य आपण मार्गी लावलं या आनंदाने वकील साहेबांनी मायेने लुश्कोवच्या खांद्यावर थोपटलं आणि निघून जाण्यापूर्वी त्याच्याशी हस्तांदोलन देखील केलं. लुश्कोव चिठ्ठी घेऊन गेला आणि त्यानंतर पुन्हा कधीच काम मागायला त्याच्या आवारात आला नाही. 2 वर्षे उलटली. एके दिवशी वकील साहेब एका थिएटरसमोर तिकीट काढण्यासाठी उभे होते. लोकरी कॉलरचा कोट आणि फाटकी टोपी घातलेला एक किरकोळ माणूस त्याच्या शेजारी उभा होता. त्यांनी बुजऱ्या आवाजात गॅलरीचं एक तिकीट मागितलं आणि काही कॉपेक्स दिले. लुश्कोव ना रे तू? वकील साहेबांनी आपल्या जुन्या लाकडतोड्याला ओळखलं. काय करतोस सध्या? ठीक चाललं आहे ना?
चांगलं चाललं आहे साहेब. आता मी एका नोटरीच्या ऑफिसात काम आहे. 35 रुबल्स कमवतो मी. अरे वा, छान. देवाची कृपाच म्हणायची. हे ऐकून मला फार आनंद झाला लुश्कोव. एक प्रकारे तू माझा धर्मपुत्रच आहेस. मी तुला चांगल्या मार्गाला लावलं. किती भडकलो होतोस मी तुझ्यावर, आठवतंय? भूमी पोटात घेतली तर बरं असं झालं होतं तुझ्यावेळी. माझे शब्द लक्षात ठेवलेस ना, त्याबद्दल तुझे आभारच मानायला हवे मित्रा. तुमचेही आभार मानायला हवे, लुश्कोव म्हणाला. त्या दिवशी तुम्ही भेटला नसता तर कदाचित अजूनही मी विद्यार्थी नाही तर मास्तर असल्याची बतावणी करत असतो. तुमच्या घरातच माझं आयुष्य सावरलं आणि मी खोईतून बाहेर पडलो. फार आनंद झाला हे ऐकून. तुम्ही माझ्याशी इतक्या दयेने वागलात, बोललात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो साहेब. तुमच्याने ओल्गाचे फार उपकार झाले माझ्यावर. किती थोर दयाळू आहे ओल्गा. देव तिचं भलं करो. साहेब, तुम्ही त्या दिवशी मला जे बोललात ते योग्य होतं. तुमच्यात तर मी आजन्म तुमचा ऋणी आहे. पण माझे आयुष्य खरोखर सावरलं ते ओल्गाने. ते कसं काय? त्याचं असं झालं, मी लाकूड फोडायला तुमच्या घरी यायचो आणि ती मला शिव्या देऊ लागायची. अरे दारुडा, देवानेही आशा सोडली तुझी. अजून मेला कसा नाहीस? माझ्यासमोर बसून माझ्याकडे पाहून तिला फार दुःख होत असे. ती अक्षरशः मोठ्याने रडत असे. कसा रे तू दुर्दैवी, या जन्मी आनंद कसा तो नाही रे तुझ्या नशिबी, आणि पुढच्या जन्मी तर नरकातच जाणार आहेस तू बेवड्या. किती रे दुःख तुझ्या आयुष्यात. आणि हे असंच नेहमी चालायचं आहे वकील साहेब. किती वेळा तिला असं दुःख झालं आणि माझ्यासाठी तिने किती अश्रू ढाळले हे सांगणं शक्य नाही साहेब. पण माझ्यावर सर्वात मोठा परिणाम कशाचा झाला असेल ठाऊक आहे? ती स्वतः मला लाकूड फोडून दे त्याचा. तुम्हाला ठाऊक आहे का साहेब, तुमच्या लाकडातला एक ओंडकासुद्धा मी फोडला नाही. ते सगळं ओल्गाने केलेलं. तिने माझं आयुष्य कसं सावरलं, तिला पाहून मी कसा बदललो, दारू कशी सोडली हे मला सांगता येणार नाही. मला इतकं ठाऊक आहे की तिच्या बोलण्यामुळे, थोर वागणुकीमुळे माझं अंतरंग फार बदलून गेलं. हे मी कधीच विसरणार नाही. पण चला साहेब, आता थिएटरात गेलं पाहिजे. घंटा वाजवायची वेळ झाली. लुश्कोवने झुकून वकील साहेबांना अभिवादन केलं आणि तो गॅलरीच्या दिशेने चालू लागला. समाप्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच पुन्हा मी नवनवीन व्हिडिओ पुढच्या वेळेस घेऊन येणार आहे. धन्यवाद.